नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दिनांक चार जानेवारी या दिवसाचे शिवकालीन दिनविशेष. चार जानेवारी इसवी सन सोळाशे पासष्ट रोजी छत्रपती Shivaji maharaj ग्रहणानिमित्त पर्वणी साधण्यासाठी व दानधर्म करण्यासाठी तसेच आई भवानीचे दर्शन घेण्यासाठी प्रतापगडी दाखल झाले होते. चार जानेवारी इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी रोजी बापाच्या सांगण्यानुसार छत्रपती संभाजी महाराजांवर चाल करण्यासाठी बहादूर शाह बादशहा औरंगजेबचा दुसरा पुत्र शहजादा मुअज्जम कोकणात उतरला. डोंगर दर्यांची कधीच सवय नसलेली, आयुष्यातील बराच काळ ऐशोआरामात घालवलेल्या शाही फौजेला सह्याद्रीसोबत मिळते जुळते घेता आलेच नाही. मराठ्यांकडून सपाटून मार खाऊन परतताना त्यांच्यावर उपासमारीची भयानक वेळ ओढावली. जीवाचीच धास्ती अशी काही बसले की अंगावरील कपड्याची गत ती काय. ही होती चार जानेवारी या दिवसाची थोडक्यात माहिती. ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन भागात एक नवीन माहिती घेऊन.